नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हंगा या गावातील अकराशे सोळा सालातील प्राचीन मंदिर हंगेश्वर महादेवाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील हंगा या गावात अकराशे सोळा सालातील महादेवाचे प्राचीन असे मंदिर आहे. नवसाला पावणारा देव अशी या देवाची ख्याती आहे. हंगेश्वर महादेवाची यात्रा दरवर्षी पहिल्या सोमवारी श्रावण महिन्यात भरवली जाते. या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित असतात. हंगेश्वर महादेवाला अभिषेक केला जातो, तसेच श्रीफळ वाढवून पूजा केली जाते. भाविकांसाठी उपवासाची खिचडी व केळी वाटप केले जाते. या यात्रेचे आयोजन खासदार निलेश लंके यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिराचे विश्वस्त चंद्रकांत मोडवे, राजेंद्र शिंदे, बाळासाहेब दळवी, नंदू शिंदे, सतीश दळवी, बाळासाहेब शिंदे, नंदू सोंडकर, ज्ञानदेव ढवळे, राजू रोकडे, कैलास दळवी यांच्यामार्फत केली जाते. यावेळी विश्वस्त मंडळांच्या वतीने खासदार निलेश लंके यांचा सत्कार करण्यात आला. अहमदनगर शिक्षण संस्थेच्या छायाताई फिरोदिया, सेनापती बापट विद्यालयाचे मुख्याध्यापक रावसाहेब कासारकर, शाळा व्यवस्थापन कमिटीचे अनिल जाधव, सुनील गायकवाड यावेळी उपस्थित होते. हंगेश्वर महादेव मंदिराचे पुजारी आकाशगिरी तसेच मीना आकाशगिरी हे मनोभावे भक्तिभावाने रोज पहाटे पाच वाजता नित्यनियमाने येथे पूजा करतात. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी प्रवीण खामकर.